नमस्कार, मी अलका सावंत बोलते. अलका आजी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्या घरी येणारे गणपती बाप्पा. तुम्ही सगळे या आरतीसाठी. आता गणपती बाप्पाला जाणार आहे घ्यायला. तोपर्यंत आपलं साधं डेकोरेशन केलं आहे ते थोडंसं बघून घ्या.
अलका आजी, तुमच्या हातात काय आहे?
मोदक करते, मोदक. हो हो हो, तुम्ही पण मोदक खायला या.
ओहो, उकडीचे मोदक. ओके. हं.
बघा, सगळा स्वयंपाक झालेला आहे. आता गणपती बाप्पा जा जाणार आहेत घ्यायला. सगळे जमा होत्यात एक एक.
ओके, आता आपण डेकोरेशन बघू काय तयारी केली.
जेवण पण दाखव आपलं.
हे अलका आजीचा देवारा आहे. देवपूजा झालेली आहे. इथे गणपती बाप्पाचे आगमनची तयारी चालली आहे. तयारी झालेलीच आहे ऑलमोस्ट. सगळी तयारी करून ठेवलेली आहे. मोठा दादा अजून आलेला नाही आहे. तो आला की मग गणपती आल्याने जातील आणि मग गणपती बाप्पांचा विराजमान होतो.
तिथं दारात टोपीमध्ये गणपती आहे.
गणपतीचं आगमन झालेलं आहे आमच्या इथे.
मोरया. मंगल मूर्ती मोरया. मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचे जय जयकार. गणपतीचे मोदक.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया.
सगळ्या बच्चा पार्टींची मस्ती.
मामा तो म्हणा मी
अरे मोबाईल तर आण, तू नको येऊ, त्याला सांग मोबाईल द्यायचं.
बेलाच काढा सगळं.
खाली ये म्हण, पप्पाने बोलवलं एक सेकंड.
मोरया, गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
बघा.
बघा ओके. भाऊजी समोर.
अजून एक हार घालायचा.
माझ्या पप्पांची केस बघा किती काळी आहेत.
आता आरतीची तयारी चालली आहे.
फोर्टी फोर इयर्स आहे, तुझ्यापेक्षा दोन वर्ष मोठे. माझे पप्पा फोर्टी इयर्स आहेत.
सर्वांगी सुंदर सिंदुराची
श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, रत्नखचित पराती गौरी तुमच्या, चंदनाची उटी
जयता मुकुट शोभतो बला.
मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, कामनापूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना,
सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास नामाचा वाचा हे सर्वा, संकटी पावावे निवारी रक्षावे सर्वजना. जय देव जय देव
जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती,
दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझवी संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय निवडी स्वर्ग ते तारक संजीवनी. जय देवी जय त्रिभुवन भुवनी पाता तुझे नाही, परंतु न बोलवे काही काही विवाद करिता पडलो प्रवाही हेतु भक्ता लागी लावती नवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होती निजदासा केशापासून सोनी सुग्रीव अवकाशा अंगे दुर्वा शूल कोंदूर विलासा नरहर तनवीन भाला कर पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. गाईन लांगुल वंदीन चरण तोरण पाहिन रूपा तुझे त्वमेव आलिंगन आनंद पूजन भावे उभाई नमो नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिः करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामायं कृष्णामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार. पाच सहा सात आठ, गणपती.
आमचे इथे गणपती बसलेले आहेत.
मला ठेवायचं साईडला मग.
हे उकडीचे मोदक आहेत आणि हे आमचे गणपती बाप्पा. येस.
ये.
तुला कळेल ना तुला मागे बसलेत म्हणून. दोन मिनिटं थांबा ना जरा.
इकडे इकडे बस, इथे बस.
दोन मिनिटं थांब जरा.
काय चाललंय
दोन मिनिटं, दोन मिनिटं व्हिडिओ.
अरे नंतर कर की आता.
नाही, ताट घ्यायचं ना.
सांगते तुम्हाला, इशारा केला तरी कळत नाही.
त्या चपाती
ते आधी चपाती.
का तिची खाऊ दे तिला दोन.
अर्धी कर तिला.
काय तू मोदक नाही खाल्ला?
आता तू भाजी संपवत नाही ना सगळी, सगळं बटाटा.
अगं नाही, मी नाही.
वाटा विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो गरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन करणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरसुंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय दुर्गे दुर्गत वारी तुझ बिन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, सारी शमले परंतु न उरवे काही, काही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. वदने प्रसन्न होती निजदासा, देशापासून सोडवी कवडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, हरहर तल्लीन झाला पदपंकज लेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी संजीवनी. जय देवी जय देवी. कलिंग टांगण वंदीन चरण डोळ्यान पाणीन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मनी नमन. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे. कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
हा, मंत्रपुष्पांजली म्हणते का अथर्वशीर्ष? हो, हेच म्हणतोय, ओम यज्ञ यज्ञ.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मंत्रपुष्पांजली.
गणपती.